या व्हिडिओत आपण नोकरी संबंधित 108 समस्यांवर Ho'oponopono प्रार्थनेद्वारे उपचार करणार आहोत. चला सुरू करूया. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुझी कदर वेळेवर केली नाही. कृपया मला माफ कर की मी तुला कंटाळवाणं समजलं. धन्यवाद की तू मला रोज उपजीविका देतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला स्थैर्य दिलंस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुला नेहमीच ताणाचा स्रोत मानलं. कृपया क्षमा कर की मी तुला आनंदाने स्वीकारलं नाही. धन्यवाद की तू मला शिकण्याची संधी देतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला आत्मविश्वास देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी तुझ्यासाठी पूर्ण समर्पण केलं नाही. क्षमा कर, मी मध्येच हार मानली. धन्यवाद, तू मला पुन्हा उभं राहायला शिकवलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला लढायला शिकवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी तुझ्यासाठी पुरेसा वेळ दिला नाही. क्षमा कर की मी वेळेचं महत्त्व विसरलो. आणि धन्यवाद की तू मला शिस्त शिकवतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला जबाबदारी दिलीस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी तुझ्यावर रागवलो. क्षमा कर की मी तुझ्यामुळे दुःखी झालो. आणि धन्यवाद, तू मला संयम दिलास. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला ताकद देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी कामात नेहमी 100% दिलं नाही. क्षमा कर की मी शॉर्टकट शोधले. धन्यवाद की तू मला परिश्रमाचं मूल्य दाखवलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला मेहनत शिकवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी माझ्या सहकाऱ्यांबद्दल कटुता बाळगली. क्षमा कर, मी टीम वर्कला कमी लेखलं. धन्यवाद, तू मला सहकार्य करायला शिकवलेस. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला लोकांशी जोडतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुला फक्त पैशासाठीच करत होतो. क्षमा कर की मी तुझ्या अनुभवाचं मूल्य कमी केलं. धन्यवाद, तू मला कौशल्य दिलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला ओळख दिलीस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी नेहमी प्रमोशनच्या मागे धावलो. क्षमा कर की मी शिकण्यावर लक्ष दिलं नाही. आणि धन्यवाद, तू मला वेळेनं वाढ दिलीस. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला धीर शिकवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुझ्यामुळे माझ्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं.
क्षमा कर की मी स्वतःला थकवलं. धन्यवाद, तू मला संतुलन शोधायला शिकवलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला जीवनाचा धडा देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी लहान मोठ्या चुका केल्या. क्षमा कर की मी क्षमा करायला शिकलो नाही. आणि धन्यवाद, तू मला समजूतदारपणा शिकवतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला संयम देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी बदल स्वीकारला नाही. क्षमा कर की मी जुन्या पद्धतीत अडकलो. धन्यवाद, तू मला बदलातून वाढायला शिकवलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला नवं शिकवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी बॉसबद्दल राग धरला. क्षमा कर की मी खुल्या मनाने संवाद साधला नाही. धन्यवाद, तू मला आदर शिकवतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला समजून घेणं शिकवलंस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी तुझ्याबद्दल कृतज्ञता विसरलो. मला क्षमा कर की मी फक्त तक्रारी केल्या. धन्यवाद, तू मला आभार मानायला शिकवलंस. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला सकारात्मकतेकडे नेतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी अपयशाला शत्रू मानलं. क्षमा कर की मी अपयशातून शिकण्याची संधीच घेतली नाही आणि शिकलो नाही. धन्यवाद, तू मला हार न मानायला शिकवतेस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला धैर्य देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी माझ्या कामाचं श्रेय इतरांना दिलं नाही. क्षमा कर की मी मत्सर केला. धन्यवाद, तू मला आत्मविश्वास दिलास. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला स्वतःचं महत्त्व समजवलंस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी नवीन कौशल्य शिकायला आळशीपणा केला. क्षमा कर की मी सुधारण्यासाठी प्रयत्न केला नाही. धन्यवाद, तू मला प्रगतीची संधी दिलीस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला पुढे ढकलत राहतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी छोट्या यशाचंही साजरीकरण केलं नाही. क्षमा कर की मी आनंद रोखून धरला. धन्यवाद, तू मला प्रत्येक पावलाचं कौतुक करायला शिकवलंस. मी तुझा आभारी आहे कारण तू मला सन्मान देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर, मी तुला तुला ओझं मानलं. क्षमा कर की मी तुला आशीर्वाद म्हणून पाहिलं नाही. धन्यवाद, तू मला जीवनाचा आधार दिलास. मी आभारी आहे कारण तू मला दिशा देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की माझ्या वेळेचा मी योग्य वापर केला नाही. क्षमा कर की मी वेळ वाया घालवला. धन्यवाद, तू मला वेळेचं महत्त्व शिकवलंस. तुझ्या मी आभारी आहे कारण तू मला अनुशासन दिलंस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी परिणामांवर जास्त लक्ष दिलं. क्षमा कर की मी प्रक्रियेचं सौंदर्यच बघितलं नाही. आणि धन्यवाद, तू मला प्रवासाचा आनंद घ्यायला शिकवलंस. मी आभारी आहे कारण तो प्रत्येक पाऊल महत्त्वाचं असल्याचं मला शिकवलंस.
प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुझ्या तात्पुरता पर्याय म्हणून पाहिलं. क्षमा कर की मी तू दीर्घकालीन नातं मानलं नाही. आणि धन्यवाद, तू मला स्थिरता दिलीस. मी आभारी आहे कारण तू मला सुरक्षित वाटायला लावतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुला आर्थिक गरजेपुरतंच मानलं. क्षमा कर की मी तुझी शिकवणीचं मूल्य नाही ओळखलं. धन्यवाद, तू मला नवीन दृष्टिकोन दिलास. आभारी आहे कारण तू जीवनात मला जीवन शिक्षण देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुझ्या संधींकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर की मी नेहमी भीतीने पावलं मागे घेतली. धन्यवाद, तू मला धाडस दिलंस. तुझ्यात प्रेम करतो कारण तू मला नवप्रयत्न करायला प्रेरणा देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी माझ्या चुकाच मान्य केल्या नाहीत. क्षमा कर की मी स्वतःला सुधारण्याची संधीच घेतली नाही. आणि धन्यवाद, तू मला नम्रता शिकवलीस. मी आभार व्यक्त करतो कारण तू मला प्रगतीचा मार्ग दाखवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी यशाचा आनंद घेतला नाही. क्षमा कर की मी तुझ्या प्रगतीकडे दुर्लक्ष केले. धन्यवाद, तू मला सामूहिक यशाचं महत्त्व शिकवलंस आणि आभारी आहे कारण तू मला एकत्र वाढायला शिकवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुझ्या लहान फांद्यांची मी कदर केली नाही. क्षमा कर की मी मोठं मिळण्याच्या मागेच धावलो. धन्यवाद, तू मला छोटा आनंद घ्यायला शिकवलंस. मी आभारी आहे कारण तू मला साधेपण शिकवतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर की मी तुला माझ्या स्वप्नांपासून वेगळं मानलं. क्षमा कर की तुझ्याशी मनापासून जोडलं गेलो नाही. आणि धन्यवाद, तू मला स्वप्न पूर्ण करण्याचं साधन दिलंस. आभारी आहे कारण तू मला दिशा देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर मी तुला नेहमी टीका केली तुझ्यावर. क्षमा कर की मी तुझ्या चांगुलपणाचं कौतुक केलं नाही. धन्यवाद, मी तुला सकारात्मक दृष्टीने तू मला शिकवलीस, सकारात्मक दृष्टिकोन दिलास. आभारी आहे कारण तू मला आनंद देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर मी तुझ्याशी संयम ठेवला नाही. क्षमा कर की मी परिणाम लवकर मिळवण्याची घाई केली. धन्यवाद, तू वेळेचं महत्त्व शिकवलंस आणि आभारी आहे कारण तू मला शांतता देतेस. प्रिय नोकरी, मला माफ कर मी तुझ्या अपयशासाठी मी दोष दिला तुला. क्षमा कर की मी जबाबदारी घेतली नाही. धन्यवाद, तू मला प्रामाणिकपणा शिकवलास. आभारी आहे कारण तू मला सुधारायला मदत करतेस. प्रिय नोकरी, माफ कर मी तुला बोरिंग म्हटलं. क्षमा कर मी तुझ्यात उत्साह पाहिला नाही. धन्यवाद, तू मला सर्जनशीलता दिलीस आणि आभारी आहे कारण तू मला प्रेरणा देतेस. प्रिय नोकरी, माफ कर मी माझ्या कामगिरीबद्दल आत्मविश्वास ठेवला नाही. क्षमा कर मी स्वतःवर शंका घेतली. धन्यवाद, तू मला क्षमता ओळखायला मदत केलीस. आभारी आहे कारण तू आत्मविश्वास देतेस.
प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्यासाठी मनापासून केलं नाही. क्षमा कर की मी फक्त वेळ घालवला. धन्यवाद, तू मला समर्पणाचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला मूल्य देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला अन्यायकारक मानलं. क्षमा कर की मी तुझ्याकडे फक्त तक्रारी केल्या. आणि धन्यवाद, तू मला परिस्थिती स्वीकारायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला समज दिलीस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्याकडे वैयक्तिक जीवन विसरून गेलो तुझ्यामुळे. क्षमा कर की मी संतुलन साधलं नाही. धन्यवाद, तू मला जीवनात संतुलन शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला दोन्ही जग दिलीस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला ताणाचा दोषी ठरवलं. क्षमा कर की मी स्वतःच्या सवयी सुधारल्या नाहीस. आणि धन्यवाद, तू मला स्वतःकडे पाहायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू माझ्यात बदल घडवलास. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्या बाबतीत नकारात्मक विचार केली. क्षमा कर, मी सकारात्मक बीज पेरलं नाही. धन्यवाद, तू मला चांगला दृष्टिकोन दिलास. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला आनंदी करतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्याकडे अस्थिर मनाने पाहिलं. क्षमा कर की मी स्थिर राहिलो नाही. धन्यवाद, तू मला चिकाटी शिकवलीस. आभारी आहे कारण तू मला स्थैर्य दिलंस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्याशी नातं जपलं नाही. क्षमा कर की मी आपुलकी दाखवली नाही. धन्यवाद, तू मला काळजी घेणं शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आपलेपणा देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी माझ्या टीमला प्रोत्साहन दिलं नाही. क्षमा कर, मी सन्मान केला नाही त्यांचा. आभारी आहे. धन्यवाद, तू मला नेतृत्व शिकवलंस. आणि आभारी आहे कारण तू मला जबाबदारी देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला भार मानलं. क्षमा कर, मी तुझ्याकडून मिळालेला आशीर्वाद म्हणून पाहिलं नाही. धन्यवाद, तू मला सुरक्षितता दिलीस. आणि आभारी आहे कारण तू मला आधार देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला बदलण्याचा प्रयत्न केला. क्षमा कर की मी परिस्थिती स्वीकारली नाही. आणि धन्यवाद, तू मला स्वीकार करायला शिकवलेस. आभारी आहे कारण तू मला शांती देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला फक्त ताण दिला. क्षमा कर की मी तुझ्याकडून आनंद घेतला नाही. धन्यवाद, तू मला मजा करायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला आनंदी करतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्या फांद्यांची गणनाच केली नाही. क्षमा कर की मी आभार मानले नाही कधीच. धन्यवाद, तू मला कृतज्ञता शिकवलीस.
आभारी आहे कारण तू मला समृद्ध करतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी माझं मन लावून दिलं नाही. क्षमा कर की मी तुझ्यासोबत प्रामाणिक राहिलो नाही. धन्यवाद की तू मला सत्य दाखवलंस. आभारी आहे कारण तू मला स्वच्छ मन दिलंस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझ्यामुळे माझ्या छंदांना वेळ दिला नाही. क्षमा कर की मी स्वतःलाच विसरून गेलो. धन्यवाद, तू वेळेचं मूल्य शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला स्वतःसाठी जागा देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला न जपता सोडून जायचं ठरवलं. क्षमा कर की मी नातं तुटू दिलं. धन्यवाद, तू मला नातं टिकायला आणि जपायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू मला स्थिरता देतेस. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुला अनिश्चित मानलं. क्षमा कर की मी विश्वास ठेवला नाही. धन्यवाद, तू मला खात्री दिलीस. आभारी आहे कारण तू मला विश्वास दिलास. प्रिय नोकरी, माफ कर, मी तुझा सन्मान केला नाही. क्षमा कर की मी तुला दुर्लक्षित केलं. धन्यवाद, तू मला आदराचीच ताकद दाखवलीस. आभारी आहे कारण तू मला सन्मान दिलास. प्रिय नोकरी, मी तुझ्यासाठी वेळ काढू शकलो नाही. माफ कर. मी प्राधान्यक्रम शिकवल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला संतुलन शिकवलंस. प्रिय नोकरी, मी टीममधील ताण तुझ्यावर टाकला. माफ कर. सहकार्याची ताकद दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला समजूतदार बनवलंस. प्रिय नोकरी, माफ कर, मी नव्या कल्पना मांडल्या नाहीत. क्षमा कर, मला सृजनशीलता आठवली नाही. धन्यवाद तू मला शिकवून दिल्याबद्दल आणि तू मला मुक्त विचार करायला दिलास म्हणून. प्रिय नोकरी, मी माझ्या कामाचे महत्त्व कमी केले म्हणून माफ कर. मला आत्मविश्वास दिल्याबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे तू मला माझी किंमत कळवलीस. प्रिय नोकरी, तुला कंटाळवाणं समजलं म्हणून माफ कर. मला नवीन दृष्टिकोन दिल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला वाढवतेस. प्रिय नोकरी, तुला नेहमी ताणाचा स्रोत मानलं म्हणून माफ कर. मला स्थिरता दिल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला धैर्य दिलंस, धैर्य शिकवलंस. प्रिय नोकरी, मी छोट्या यशाकडे दुर्लक्ष केले म्हणून माफ कर. मला कृतज्ञ राहायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला आनंद दिलास. प्रिय नोकरी, तुझ्याकडे शिकण्याची संधी म्हणून पाहिले नाही म्हणून माफ कर. मला ज्ञान दिल्याबद्दल धन्यवाद. मी आभारी आहे कारण तू मला घडवलंस. प्रिय नोकरी, तुझ्यावर परिणामाचा दबाव टाकला म्हणून माफ कर. प्रक्रियेचं सौंदर्य दाखवल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला संयम शिकवलंस. प्रिय नोकरी, तुझ्याकडून खूप अपेक्षा ठेवल्या म्हणून माफ कर. मला स्वावलंबन शिकवल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर आभारी आहे कारण तू मला सक्षम करतेस.
प्रिय नोकरी, तुझ्यावर दोष ठेवला म्हणून माफ कर. जबाबदारीची जाणीव मला करून दिल्याबद्दल धन्यवाद. मी आभारी आहे कारण तू मला प्रामाणिकपणा शिकवलास. प्रिय नोकरी, मी तुला फक्त पैशांशी जोडले म्हणून माफ कर. मला अर्थपूर्णता दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला उद्देश दिलास. प्रिय नोकरी, तुझ्यावर शंका घेतली म्हणून माफ कर. मला आत्मविश्वास वाढवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला विश्वास देतेस. प्रिय नोकरी, तुझ्या छोट्या सुधारांकडे लक्ष दिले नाही म्हणून माफ कर. मला प्रगतीची जाणीव करून दिल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला वाढवलेस. प्रिय नोकरी, मी तुला स्पर्धा म्हणून पाहिले यासाठी माफ कर. सहकाराचा आनंद दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला टीम वर्क शिकवलेस. प्रिय नोकरी, मी तुला माझ्या क्षमतांचा पुरवठा देण्यासाठी वापरले. मला आत्मस्वीकृती शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला शांत करतेस. प्रिय नोकरी, माझे वैयक्तिक जीवन तुझ्यासाठी बाजूला ठेवले यासाठी क्षमा कर. मला संतुलनाचा धडा दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला वेळेचे मूल्य शिकवलेस. प्रिय नोकरी, बदलाची भीती मी बाळगली म्हणून माफ कर. मला नवीन संधीसाठी तयार केल्याबद्दल धन्यवाद. मला धाडसी बनवलंस म्हणून आभारी आहे. प्रिय नोकरी, माझ्या चुका मी स्वीकारल्या नाही म्हणून माफ कर. मला सुधारण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला नेहमी शिकवतेस. प्रिय नोकरी, मी तुला कधी गृहीत धरले म्हणून माफ कर. मला कृतज्ञ राहायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला आधार देतेस. प्रिय नोकरी, तुला नकारात्मक नजरेतून पाहिले म्हणून माफ कर. मला सकारात्मकता शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तूच मला उजळवतेस. प्रिय नोकरी, तुझा सन्मान केला नाही म्हणून माफ कर. मला मूल्य दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला घडवतेस. प्रिय नोकरी, मी तुला फक्त साधन म्हणून पाहिले यासाठी माफ कर. प्रवासाचा आनंद दिल्याबद्दल धन्यवाद. तू मला वाढवतेस म्हणून मी आभारी आहे. प्रिय नोकरी, मी तुझ्या ओळखीचा आधार बनवला म्हणून माफ कर. मला माझं खरं स्वरूप आठवल्याबद्दल आणि आठवण करून दिल्याबद्दल धन्यवाद.
आभारी आहे कारण तू मला स्वातंत्र्य दिलंस. प्रिय नोकरी, तुला नकारात्मक अनुभवांनी रंगवले म्हणून माफ कर. मला नवीन सुरुवात दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला नवीन संधी देतेस. प्रिय नोकरी, तुझ्या यशावर प्रेम केलं नाही म्हणून माफ कर. मला प्रवासाची किंमत शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला धैर्य दिलंस. प्रिय नोकरी, तुझ्याकडे हलक्या नजरेने पाहिले म्हणून माफ कर. जबाबदारीची ताकद दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला मजबूत करतेस. प्रिय नोकरी, तुला न आवडणाऱ्या गोष्टींसाठी दोष दिला म्हणून क्षमा कर. मला संधी दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला जागरूक करतेस. प्रिय नोकरी, मी तुला माझ्या गरजेनुसार मान दिला म्हणून क्षमा कर. मला देण्याचा आनंद शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला उदार केलंस. प्रिय नोकरी, मी तुला थकवणारं समजलं म्हणून माफ कर. मला प्रेरणा दिल्याबद्दल धन्यवाद. तू आभारी आहे कारण तू मला ऊर्जा दिलीस. प्रिय नोकरी, तुझ्यासाठी केलेल्या मेहनतीचे महत्त्व कमी केले म्हणून माफ कर. धैर्याची ताकद शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला प्रेरित करतेस. प्रिय नोकरी, तुला माझ्या आनंदाचा शत्रू समजलं म्हणून माफ कर. आनंदाची खरी व्याख्या शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला संतुलन the less. प्रिय नोकरी, मी तुला बदल नकोसा वाटला म्हणून माफ कर. मला जुळवून घेण्याची क्षमता दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला लवचिक केलंस. प्रिय नोकरी, तुझ्याकडे रोज नवा उत्साह घेऊन आलो नाही म्हणून माफ कर. आवेशाची ताकद मला दाखवल्याबद्दल धन्यवाद. तू मला जिवंत ठेवतेस म्हणून आभारी आहे. प्रिय नोकरी, मी तुला कधी दुर्लक्षित केले म्हणून माफ कर. लक्ष केंद्रित करायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला लक्ष देणे शिकवलेस. प्रिय नोकरी, तुला कधी प्रेमाने जपले नाही म्हणून माफ कर. मला आदर दाखवल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला निष्ठा शिकवतेस. प्रिय नोकरी, मी तुला माझ्या अडचणींचं कारण ठरवलं यासाठी माफ कर. उपाय शोधायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला बुद्धिमान करतेस. प्रिय नोकरी, तुझ्यासाठी कधी कृतज्ञता व्यक्त केली नाही म्हणून माफ कर. मला आभार मानण्याची सवय दिल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला नम्र करतेस. प्रिय नोकरी, मी तुला माझ्या आत्ममूल्याशी जोडले म्हणून माफ कर. मला स्वीकार करायला शिकवल्याबद्दल धन्यवाद.
आभारी आहे कारण तू मला पूर्ण करतेस. प्रिय नोकरी, तुझा सन्मान केला नाही म्हणून माफ कर. मला कष्टाची किंमत दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला उभं ठेवतेस. प्रिय नोकरी, तुझ्या चांगल्या गोष्टींना ओळखलं नाही म्हणून माफ कर. मला सकारात्मकता दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला उजाळतेस. प्रिय नोकरी, मी तुझा ताण घरी आणला म्हणून माफ कर. मला मर्यादा शिकवल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला शिस्त देतेस. प्रिय नोकरी, तुला थांबवण्याची इच्छा केली यासाठी माफ कर. प्रयत्न करत राहण्याची प्रेरणा दिल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला पुढे ढकलतेस. प्रिय नोकरी, तुझ्यावर अन्याय केला यासाठी माफ कर. मला नीतिमत्ता शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला प्रामाणिक केलंस. प्रिय नोकरी, मी तुझ्या लहान यशांचा आनंद घेतला नाही म्हणून माफ कर. मला साजरे करायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला आनंद दिलास. प्रिय नोकरी, तुझ्याकडे फक्त परिणामासाठी पाहिलं म्हणून माफ कर. प्रवासाची किंमत शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला संयम दिलास, संयम शिकवलास. प्रिय नोकरी, तुला बदलाचा प्रयत्न केला म्हणून माफ कर. मला स्वीकार शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला शांतता देतेस. प्रिय नोकरी, तुझ्याकडे अपूर्णतेने पाहिले म्हणून माफ कर. मला संपूर्णतेची भावना दिलीस म्हणून धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला पूर्ण करतेस. प्रिय नोकरी, मी तुला आव्हान म्हणून टाळले यासाठी माफ कर. मला धाडस शिकवल्याबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे कारण तू मला मजबूत करतेस. प्रिय नोकरी, मी तुझ्याकडे कमी लक्ष दिल्यासाठी माफ कर. मला जागरूक राहायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला सदैव सतर्क ठेवतेस. प्रिय नोकरी, तुझा आदर केला नाही म्हणून माफ कर. मला आदराची किंमत दाखवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला सन्मान देतेस. प्रिय नोकरी, तुला फक्त जगण्यासाठी साधन मानले म्हणून माफ कर. मला प्रेरणा दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला ऊर्जा देतेस. प्रिय नोकरी, तुझ्या संधीचा फायदा घेतला नाही म्हणून माफ कर. मला सतर्कतेचे मूल्य शिकवल्याबद्दल धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू मला जागरूक करतेस. प्रिय नोकरी, मी तुला बदल नकोसा वाटला यासाठी माफ कर आणि मला लवचिकता शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला जुळवून घेतेस आणि मला शिकवलंस जुळवून घ्यायला. प्रिय नोकरी, तुला तुझ्या स्वरूपात स्वीकारले नाही म्हणून माफ कर. मला प्रेम करायला शिकवल्याबद्दल धन्यवाद.
मी आभारी आहे कारण तू माझा स्वीकार करतेस आणि मला स्वीकार करायला शिकवतेस. प्रिय नोकरी, मी तुला फक्त जबाबदारी मानले म्हणून माफ कर. मला उद्देश दिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू मला नेहमी प्रेरणा देतेस. प्रिय नोकरी, मी तुला पूर्णपणे प्रेम दिलं नाही म्हणून माफ कर. प्रेमाची खरी व्याख्या मला शिकवल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे कारण तू माझं जीवन समृद्ध करतेस. प्रिय नोकरी, क्षमा कर जर मी काही चुका केल्या असतील तर. मी धन्यवाद देतो मला शिकवलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल आणि माझ्याकडे तुझ्यापासून आलेल्या सर्व गोष्टींसाठी धन्यवाद. मी तुझ्यावर प्रेम करतो माझी नोकरी. मी आभार व्यक्त करतो तुझ्यासाठी. Thank you. अशाच व्हिडिओंसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि फ्री 1 on 1 कॉलसाठी किंवा फ्री healing साठी माझ्या वेबसाईटवर जाऊन कुठलेही कॉल बुक करा. माझे फ्री बुक डाउनलोड करा आणि चला स्वतःला heal करूया. Ho'oponopono, EFT आणि NLPद्वारे स्वतःमध्ये बदल घडवूया. धन्यवाद.